महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
कुरुंदा येथे एक दिवस गावकऱ्यांसोबत ग्राम दरबार उपक्रम संपन्न झालाय. विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर यांनी दिलेल्या सूचनेनुसार ग्रामीण भागातील शासनाच्या विविध योजना, उपक्रम व सेवा ग्रामीण भागात काम करणाऱ्या विविध ग्रामविकासांच्या अधिकाऱ्यांमार्फत प्रत्येक गावात ठराविक कालावधीत पोहोचविण्याच्या अनुषंगाने एक दिवस गावकऱ्यांसोबत ग्राम दरबार हा नाविन्यपूर्ण उपक्रम 30 एप्रिल रोजी कुरुंदा येथे पार पडलाय. पंचायत समितीचे गटविकास अधिकारी उमाकांत तोटावाड व सहगटविकास अधिकारी सुनील अंभुरे यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम राबविण्यात आलाय. कार्यक्रमाचे अध्यक्ष सरपंच राजेश पाटील इंगोले हे होते, तर कार्यक्रमाला वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पोटे, पशुधन विकास अधिकारी इंगोले, पंचायत विस्तार अधिकारी TL Kokare, DN Gudewar, Ashok Golewar, Madhavrao Suryavanshi, कृषी विस्तार अधिकारी आदिनाथ पांचाळ, स्वच्छ भारत अभियान कक्षाचे गट समन्वयक BC Khandare, anganwadi पर्यवेक्षिका पुरी, कृषी पर्यवेक्षिका माने, मंडळ अधिकारी अंभोरे, कनिष्ठ अभियंता निकिता पाटील, तलाठी स्वाती उजाडे, कृषी सहाय्यक गुडालोड श्रीमती हळदेवाड, ग्रामपंचायत अधिकारी आर. ए. पवार, उपसरपंच वामनराव दळवी यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य कामाजी सिद्धेवार, भगवान खिल्लारे, सखाराम खंदारे, चेअरमन दत्ताराव शेवाळकर, ग्रामपंचायत कर्मचारी गणेश वटमे, फुलाजी इंगोले, मंगेश इंगोले, वैभव कंचले, अंगणवाडी सेविका, मदतनीस, जाल सुरक्षक, आशा स्वयंसेविका यांची उपस्थिती होती. कार्यक्रमासाठी गावातील नागरिकांनी मांडलेल्या समस्यांचं निराकरण, गावातच ग्रामपंचायत अभिलेख तपासणी, आरोग्य शिबिर, पशूंचं लसीकरण पार पडलं. यावेळी नॅडेप खड्डा भरून गाव स्वच्छ ठेवू अभियानाची माहिती देण्यात आली. या कार्यक्रमाच्या निमित्ताने कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आदिनाथ पांचाळ यांनी केले, तर आभार प्रदर्शन गट समन्वयक BC Khandare यांनी मानले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.